माझ्या लग्नाला 2 वर्ष झाले होते. माझी बायको चांगली होती, पण तिला काम करण्याचा फार त्रास यायचा. माझ्या आईचे आणि माझ्या बायकोचे नेहमी या गोष्टीवरून भांडण व्हायचे, कारण माझी बायको एकतर उशिरा उठायची आणि काम पण फार कमी करायची. माझी आईच जास्त कामे करून द्यायची. कधी कधी मला जॉबवर लवकर जायचे असेल तर आईच डब्बा करून देत होती. त्यावेळेस माझी बायको झोपूनच असायची. मी पण तिला फारदा समजवले, पण ती हो म्हणून काही दिवसांनी तशीच करायची. मला जॉबवर भरपूर काम होते आणि घरी आल्यावर पण कामे करावी लागत असल्यामुळे मी या गोष्टीकडे जास्त लक्ष देत नव्हतो. एक दिवस मला माझ्या मॅनेजरनी सांगितले, आपल्या कंपनीला एक नवीन प्रोजेक्ट मिळाले आहे, म्हणून तुम्हाला आता ऑनलाईन काम करावे लागले आणि तुम्ही ते काम घरी राहून या ऑफिसमध्ये राहून पण करू शकता. मी त्यांना म्हणालो, मी घरी राहूनच काम करेल. घरी येऊन आई आणि बायकोला सांगितले. त्यांना पण ऐकून आनंद झाला. आता मी घरी राहून काम करत होतो. एक दिवस बायको म्हणाली, आपण माझ्या आईकडे जाऊ, कारण आता तुम्हाला ऑनलाईन काम आहे, तर कुठे पण केले तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. मी आईला विचारले तर आई जा म्हणाली. माझ्या सासूरवाडी गावातली होती. माझ्या बायकोने सर्व तयारी केली आणि आम्ही शनिवारी निघालो, कारण मला शनिवार आणि रविवार सुट्टी राहत होती. माझ्या सासूकडे माझी सासू आणि साळी राहते. सासरे काही वर्षाआधी वारले. माझी सासू शेतात काम करते आणि साळी घरीच असते. माझी साळी ही दिसायला माझ्या बायकोपेक्षा छान आहे. आम्ही रात्री तिथे पोहोचलो. आम्हाला बघून सर्वजण खुश झाले. माझी साळी मी येताच म्हणाली, जिजू तुम्ही तर फार हँडसम दिसत आहे. मी पण तिला म्हणालो, तू पण एकदम सुंदर दिसत आहे. आम्ही नेहमी मस्करी करत होतो आणि आमचे एकमेकांसोबत बोलणे फार मोकळे होते. कधी आमच्या गोष्टी फार दूरवर जायच्या, पण माझ्या मनात तिच्याबद्दल काही वेगळे विचार नव्हते. आता मला इथे राहून 8 दिवस झाले होते. एकदा माझी सासू माझ्या बायकोला म्हणाली, तू घरीच असते तर माझ्या सोबत चल शेतामध्ये, काम काहीच नसते, तसेच तुझ्या मैत्रीण पण आहे तिथे कामाला. माझ्या बायकोला मैत्रीण सोबत गप्पा गोष्टी करायला फार आवडत होते. ती घरी असली की फार वेळ फोनवर गप्पा गोष्टी करायची. माझ्या बायकोने लगेच माझ्या सासूला हो म्हणाली. आता घरी मी आणि माझी साळी दिवसभर दोघेच असायचो. मी दिवसभर कामात असल्यामुळे मला काय हवे काय नाही सर्व माझी साळी बघू लागली आणि त्यामुळे आमचे बोलणे अजून वाढू लागले. आमच्यात फार गोष्टी होऊ लागल्या. एकदा तिने मला विचारले, माझी ताई तुम्हाला काही त्रास तर देत नाही ना? मी तिला म्हणालो, आधी काही दिवस सर्व ठीक होते, पण आता तुझी ताई कामात पण आळस करते आणि इतर गोष्टीमध्ये पण. ती परत मला विचारू लागली, इतर गोष्टी म्हणजे? मी तिला डायरेक्ट सांगितले, जे नवरा बायकोमध्ये होतात त्या गोष्टी.
कारण फारदा ती लवकरच आराम करते. अनेकदा मला काही गोष्टी हव्या असतात, पण तिला कधी कळते आणि कधी कळत नाही. मी तिला म्हणालो, तुला काही प्रॉब्लेम असेल तर डॉक्टरकडे जाऊ. पण ती नाही म्हणू लागली. अजून मी तिला म्हणालो, तुला आता सर्व गोष्टी नाही कळणार, तुझे लग्न होईल तेव्हा तुला समजेल. तर म्हणाली, मला सर्व कळते. मग मी तिला विचारले, तुझा पण कोणी मित्र आहे वाटते? तर म्हणाली, आता कोणीच नाही आहे, आधी होता पण त्याला दुसरीकडे नोकरी लागली, त्यामुळे आता कोणीच मित्र नाही आहे. तिला मी हळूच म्हणालो, म्हणजे तुझे आणि माझे सारखेच आहे. तर ती माझ्याकडे बघून म्हणाली, कसे काय आपले सारखे आहे? मी म्हणालो, माझ्याकडे असून सुद्धा तिला समजत नाही आणि तुझ्याकडे नाही आहे तर तुला त्याची आठवण येत आहे. तर ती काही न बोलता शांतच होती. पण आमच्या गोष्टी आता वाढू लागल्या आणि मी तिच्या सोबत मस्करी पण करू लागलो. तिला पण माझ्याशी बोलणे आणि माझी मस्करी आवडत होती, म्हणून ती थोडी जवळ जवळ करू लागली. असेच सुरू राहून आम्हाला बरेच दिवस होऊन गेले होते आणि त्यामुळे ती थोडी जवळ सुद्धा आली होती. कधी कधी आमच्या गोष्टी फारच वेगळ्या होऊ लागल्या आणि त्यामुळे मनाला वेगळे फील होऊ लागले. आता तिची पण नजर माझ्याकडे असायची आणि मी पण तिच्याकडे बघायचो. आम्हा दोघांना एकमेकांचे मन कळले होते. एकदा माझी बायको म्हणाली, माझ्या मैत्रिणीच्या भावाचे लग्न आहे, तर मी जाणार आहे आणि 2-3 दिवसांनी येईल, सोबत आईला पण घेऊन जात आहे. मी तिला विचारले, केव्हा जाणार आहे तू? तर म्हणाली, पुढच्या आठवड्यामध्ये. त्यानंतर ती शेतातून आल्यावर आपली तयारी करू लागली. मी तिला मार्केटमध्ये घेऊन गेलो आणि काही वस्तू खरेदी करून दिल्या. सोबत सासू आणि साळीसाठी सुद्धा कपडे खरेदी केले. जायच्या अगोदरच्या दिवशी आम्ही सर्वांनी जेवण केले आणि मी आपल्या खोलीत आराम करायला गेलो. बाकी सर्व जण गोष्टी करत होते. मला काही वेळाने झोप लागली आणि मध्यरात्री मला कोणीतरी उठवत आहे समजले आणि बघतो तर माझी बायको फार प्रेमाने मला उठवत होती आणि आज तिला त्या गोष्टीची आतुरता दिसत होती. ती एकदमच जवळ. आम्ही आपल्या कामात व्यस्त झालो. मला फार छान वाटत होते आणि ती पण मला प्रत्येक गोष्टीत पाठिंबा देत होती आणि म्हणाली, उद्या मी जाणार आहे म्हणून तुम्हाला माझी आठवण नको यायला, म्हणून आज आपण फार चांगल्या प्रकारे वेळेचा आनंद घेऊया. आम्ही त्या वेळेत पूर्णपणे एक झालो होतो आणि आपला आनंद व्यक्त करत होतो. पण मला असे वाटले की खिडकीमध्ये कोणीतरी आहे, पण मी जास्त लक्ष न देता आपल्या कामात व्यस्त झालो. पण फार वेळ होऊन सुद्धा मला तसेच वाटत होते. मी हळूच उठलो आणि दार उघडले तर बघतो माझी साळी आपल्या खोलीत जात होती.
मला ती दिसली होती. त्यानंतर अजून आम्ही थोडा वेळ आनंद घेऊन झोपलो. सकाळी उठून माझी बायको आणि सासू लग्नाला गेले. मला त्या दिवशी सुट्टी होती. आता घरी साळी आणि मीच होतो. पण आज माझ्या साळीची वागणूक वेगळीच दिसत होती. ती सतत माझ्याकडे बघत होती. मी बसून होतो आणि ती आली. मी तिला विचारले, तू काल खिडकीमधून का बर डोकावत होती? तर अगोदर ती गडबडली आणि म्हणाली, मी कुठे खिडकीमध्ये बघत होते, मी तर काल लवकरच झोपले. मी तिला म्हणालो, मी रात्री बघितले आहे, तू अगोदर खिडकीमध्ये बघत होती आणि मी आलो तर तू आपल्या खोलीत शिरली. आता ती म्हणाली, मी रात्री बाथरूममध्ये जाताना तुमच्या खोलीमधला लाईट सुरू दिसला आणि खोलीच्या जवळ आलो तर आवाज ऐकू आला, म्हणून मी खिडकीमध्ये बघितले आणि ते बघून मला फारच वेगळे वाटू लागले. तुम्ही ताईला फार चांगल्या प्रकारे आनंद देत होते आणि मला ते बघून तिथून जायची इच्छा होत नव्हती. तसेच तुम्ही फार वेळ होऊन सुद्धा त्याच स्थितीमध्ये रमून गेले होते आणि मला कसे तरी होत होते. ती सांगताना माझ्याकडे बघत होती आणि आज तिची नजर मला काही तर मागत होती. मला तिच्याकडे बघून सर्व समजले होते. मी तिच्या जवळ गेलो आणि म्हणालो, तुझी हरकत नसेल तर तुला पण या गोष्टी मिळू शकतात. तर तिने एक छोटी स्माईल दिली आणि हळूच आपली मान हलविली. आता मी तिला घट पकडून एक दिले आणि ती त्याचा आनंद घेऊ लागली. काही वेळ आमचे असेच चालले. त्यानंतर ती म्हणाली, मला आधी कामे करू द्या, त्यानंतर आपल्याला रोखणारे कोणीच नाही आहे. नंतर ती आपले कामे करू लागली. तिने लवकरच स्वयंपाक केला आणि आम्ही जेवण केले. मी खोलीत बसून होतो. ती काही वेळाने आली आणि माझ्या जवळ बसून म्हणाली, तुम्ही फारच छान आहात. मी लगेच तिला जवळ आणि तिने डायरेक्ट माझ्यावर ठेवून दिले. ती अशी करताच माझ्या अंगात आग लागली आणि माझे हात हळूहळू आपले काम करू लागले. तिला आता दुप्पट आनंद येऊ लागला. आम्ही आमचे काढले आणि आमच्या मधात कशाचेच बंधन नव्हते. सर्व स्पष्ट डोळ्याने दिसत होते. ती माझ्याकडे बघत होती आणि मी तिच्याकडे. आता आम्ही त्या गोष्टीचा आनंद घेऊ लागलो. मी जास्त घाई करत नव्हतो, हळूहळू तिला सर्व गोष्टी देत होतो. तसेच मी आता त्या जागेवर पोहोचलो आणि हळूच एक ठेवून दिले. त्यामुळे तिला थोड जाणवू लागले आणि तिचा नको तो आवाज हवेत दळवळू लागला. मी अजून अधिक क्षमतेने आपले प्रयत्न करत होतो आणि तिला त्याचा आनंद येत होता. आता ती पूर्णपणे त्याचा आस्वाद घेऊन मला प्रतिसाद देऊ लागली आणि आम्ही त्यांना उपभोगलेल्या वेळेत फार आत शिरलो होता. असेच राहून आता फार वेळ निघून गेला आणि आम्ही शेवटच्या टोकापर्यंत पोहोचलो. त्यानंतर आम्ही झोपी गेलो. सकाळी उठलो तर आमची अजून त्याच गोष्टीमधून सुरुवात झाली आणि आता आम्ही मनसोक्त आस्वाद घेऊ लागलो. काही दिवसांनी घरचे आले, पण ती आता सुद्धा वेळ बघून माझ्याकडे येत असते. अशा अप्रतिम गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.